तुमच्याकडे स्वतःचा असा कपड्याचा ब्रँड आहे, पण जाहिरात करण्यासाठी पैसे नाहीत. मग आता चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण AI ने खूप साऱ्या गोष्टी आपल्याला खूप सोप्या करून दिलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 मिनिटांमध्ये आपला स्वतःचा ब्रँड पासून जाहिरात कशी करायची ह्या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. तर नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व फ्री टूलचा, फ्री AI टूलचा वापर करणार आहोत. आपल्याकडे जर मॉडेल नसेल तर आपण पहिले मॉडेल जनरेट करणार आहोत. मॉडेलपासून आपले जे कपडे असतील, म्हणजे आपल्याकडे जर ब्रँड असेल तर मॉडेलला आपण कपडे घालणार आहोत, म्हणजे ती मॉडेल, ते जे आपले एक ब्रँड आहे तो घालणार आहे आणि थोडीशी मॉडेलिंग सुद्धा करून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ खूप असा इंटरेस्टिंग असणार आहे, तर शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. आणि जर मागचा व्हिडिओ जर आपला जर कुठला प्रोडक्ट असेल, ज्वेलरी प्रोडक्ट असेल किंवा कुठला जर मशिनरी असतील किंवा खूप सारे आपल्याकडे जे आर्टिफिशियल प्रोडक्ट असेल कशाबद्दलही किंवा कॉस्मेटिक प्रोडक्ट असेल तर त्याच्यावरती जाहिरात कशी करायची ते मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मी दिलेली आहे. तर जर तुम्ही मागचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तोही पहा. ते काय काय असणे गरजेचं आहे, आपल्याकडे स्वतःचा ब्रँड असणे गरजेचं आहे. तसेच जर आपल्याकडे मॉडेल नसेल तर आपण chat GPTच्या मदतीने एक मॉडेल जनरेट करून घेणार आहोत. मॉडेल जनरेट करून घेतल्यानंतर मॉडेलला कपडे वेअर करणार आहोत, म्हणजे कपडे घालणार आहोत. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला आहे ती थोडीशी मॉडेलिंग करून दाखवणार आहे, म्हणजे आपला जो ब्रँड आहे, जो आपला प्रोडक्ट आहे, म्हणजे आपला जो कुठला कपड्याचा जो प्रोडक्ट आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याची जाहिरात आपण सहज आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. हा जो Digital Smartness हा जो यूट्यूब चॅनल आहे तो digital marketing शी रिलेटेड आहे, पण AI आल्यामुळे digital marketing करणे खूप सोपी झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये digital marketing म्हणजे आपण यूट्यूब चॅनल असेल किंवा इंस्टाग्राम असेल, टिकटॉक असेल, बरेचसे जे प्लॅटफॉर्म आहेत, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या प्रोडक्टची जाहिरात करू शकता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकता. आपला जो प्रोडक्ट आहे तो खेड्यापाड्यामध्ये सुद्धा पोहोचू शकतो किंवा अदर कंट्रीमध्ये सुद्धा त्याची आपण जाहिरात करू शकतो. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे. हा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. तर सुरुवातीला आपल्याला मॉडेल जनरेट करण्यासाठी आपण पिंटरेस्ट या वेबसाईटचा उपयोग करणार. तर तुम्ही जर फर्स्ट टाइम जर पिंटरेस्टवरती जर जात असाल तर तुमच्या जीमेल IDनी लॉग इन करून जा. पिंटरेस्ट या वेबसाईटवरती मी जात आहे आणि मी इथे सर्च बॉक्समध्ये हा जो सर्च ऑप्शन दिसतोय तिथे मी सर्च करत आहे इंडियन मॉडेल इन साडी आणि सर्च या बटनावरती मी क्लिक करते. कुठलीही तुम्ही मॉडेल घेऊ शकता. मी ही मॉडेल घेते, ही इमेज आहे तिला मी डाउनलोड करते. डाउनलोड इमेज केलेली आहे. तसंच मी सर्च बॉक्समध्ये सर्च करते इंडियन इमेज आहे ती मी डाउनलोड करते. पुरुष आणि स्त्रीचा आपण जो फोटो आहे तो डाउनलोड केलेला आहे. तर तसंच आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे. तुम्ही जर chat GPT वरती जर फर्स्ट टाइम जात असाल तर तुमच्या जीमेल IDने लॉग इन करून जाऊ शकता. तर ठीक आहे, मी इथे मॉडेलचा फोटो घेते. ठीक आहे, ही आपली जी मॉडेल आहे तिला मी इथे डाउनलोड केलेली आहे.
Give me prompt to generate same image. कारण मी का आपल्याकडे ही मॉडेलचा फोटो असून सुद्धा मी का जनरेट करत आहे, कारण आपल्याला गुगलवरून किंवा कुठल्याही वेबसाईटवरून आपल्याला मॉडेलचे फोटो किंवा कुठल्याही प्रोडक्टचे photo same to same use करू शकत नाही. आपल्याला कॉपीराईट क्लेम येऊ शकतो किंवा कोणी स्ट्राईक सुद्धा देऊ शकतो. म्हणून आपल्याला कुठलाही फोटो गुगलवरून कुठलेही फोटो डायरेक्टली आपल्या प्रोडक्टसाठी आपण यूज करायचे नसतात. तर ठीक आहे, मी इथे सिम्पल मी एक प्रॉम्प्ट आहे तो जनरेट करून घेते आणि आपला जो मॉडेल आहे तो आपण नवीन जनरेट करणार आहोत. तर ठीक आहे, ह्या इथे आपल्याला ChatGPTने एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, मी कॉपी करते आणि इथे आस्क एनिथिंग या बटनावरती क्लिक करून हा जो प्रॉम्प्ट आहे तो मी पेस्ट करते आणि जनरेट इमेज असं मी सर्च करते. आपल्याला ChatGPT 1-2 मिनिटांमध्ये ही जी इमेज आहे ती जनरेट करून देणार आहे. सुंदर प्रकारे आपल्याला ChatGPTने जी इमेज आहे ती बनवून दिलेली आहे. इथे तुम्ही इमेज पाहू शकता. ही आपले जे मॉडेल आहे, जे आपले स्वतःचे असे मॉडेल आहे की आपल्या ChatGPTने थोडेफार चेंजेस करून ही मॉडेल दिलेली आहे. आपला रिअल फोटो आपण पाहू शकतो. हा जो रिअल फोटो आहे ही मॉडेल आहे आणि ही ChatGPTने आपल्याला बनवून दिलेली मॉडेल आहे. तर मी हा जो फोटो आहे तो डाउनलोड करत आहे. ह्याच फोटोचा आपण वापर करणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, हा फोटो मी डाउनलोड केलेला आहे. तसेच आपला जो मेनचा फोटो आहे, जो आपण पुरुषाचा फोटो जो डाउनलोड केलेला होता त्यालाही सुद्धा आपण घेऊया आणि सेम प्रॉम्प्ट आपण इथे जनरेट करणार आहोत. फोटो मी अपलोड केलेला आहे आणि इथे मी त्याला प्रॉम्प्ट दिलेलं ChatGPTला. मी इथून कॉपी करते आणि इथे येऊन पेस्ट करते. ठीक आहे, give me prompt to generate same image असा मी प्रॉम्प्ट दिलेला आहे आणि इंटर या बटनावरती क्लिक करते. तर हा ChatGPT हा जो फोटोचा अनालिसिस करून आपल्याला सेम प्रॉम्प्ट आहे तो जनरेट करून देणार आहे. तर ChatGPTने आपल्याला प्रॉम्प्ट दिलेला आहे. हा मी प्रॉम्प्ट आहे तो मी कॉपी करते, इथे येऊन मी हा प्रॉम्प्ट आहे तो पेस्ट करते आणि इथे जनरेट इमेज असं क्लिक करून तुम्ही इंटर या बटनावरती क्लिक करू शकता. ChatGPT आपल्याला आता ही इमेज आहे ती जनरेट करून देणार आहे. तोपर्यंत आपल्याला ही इमेज आहे ती जनरेट होते तोपर्यंत आपल्याला दुसरा आपण यूज करू शकतो. माझ्याकडे फोटो आहे ती आता मी यूज करणार आहे. तर आपल्याला दुसरी स्टेप, आता इथे हा जो ChatGPT आहे तो फोटो जनरेट करत आहे तोपर्यंत मी बाजूला दुसरी स्टेप करत आहे याची. तर आपल्याला आयडिओग्राम ह्या वेबसाईटचा आता उपयोग करायचा आहे. ideogram.ai. तुम्ही जर फर्स्ट टाइम जर जात असाल तर तुमच्या Gmail IDनी लॉग इन करून जा. ठीक आहे, मी इथे आयडिओग्रामचा जो प्लॅटफॉर्म आहे तो असं दिसत आहे. आता आपल्याला इथे थोडेफार चेंजेस करायचे आहे. तर describe what you want to see. तर ठीक आहे, इथे आपल्याला रेशो दिलेला आहे. तुम्ही कशासाठी, तर मला यूट्यूबसाठी म्हणजे रील्स बनवायचे म्हणून मी 9:16 असं घेत आहे, हा रेशो घेत आहे. आणि describe you what to want see.
ठीक आहे, ही आपली रिअल इमेज होती पिंटरेस्टवरून घेतलेली आणि ही आपल्याला ChatGPT वरून इमेज घेतलेली आहे. तर ठीक आहे, मी इथे तिला डाउनलोड केलेली आहे. तर आपला जो पहिला जो प्रॉम्प्ट आहे, इमेज आहे, तर इमेजच्या आपल्याला जर 4 भागामध्ये जर ही इमेज जर पाहायची असेल, चांगल्या AI मॉडेलचं जर आपल्याला यूज करायचं असेल तर आपण इथून करू शकतो. मी एका स्टेपमध्ये ही फक्त दाखवणार आहे किंवा तुम्ही सेम इमेजचा तुम्ही ChatGPT पासून इमेज घेतले, तुम्हाला पुन्हा जनरेट करायची काहीच गरज नाहीये. तुम्ही डायरेक्ट थर्ड स्टेप तुम्ही करू शकता. पण जी अजून इमेज आपण कसे जनरेट करायचे ते आपण पाहतोय. तर ठीक आहे, हा जो प्रॉम्प्ट दिलेला होता ChatGPTने तो मी पुन्हा कॉपी करते इथून. ठीक आहे, आणि आयडिओग्राम ह्या वेबसाईटवरती जाऊन इथे मी पेस्ट करते आणि 9:16 हा रेशो घेतलेला आहे. इथे तुम्ही रेशो पाहू शकता. मी इथून 9:60 घेतलेला आहे. आपल्याला रील्स बनवायचे आहे आणि जनरेट या बटनावरती मी क्लिक करते. तर आपल्याला ही जे आयडिओग्रामवरून आपल्याला 4 इमेज आपल्याला दिसू शकतात. आपण ते चारही इमेजचा आपण यूज करू शकतो. म्हणजे आपल्याकडे एकूण 2 मॉडेलचे फोटो होतील. बघा इथे खूप सुंदर प्रकारे आपल्याला हे जे मॉडेल आहे ते ह्यांनी दिलेले आहे. तुम्ही first, second, third, fourth photo पाहू शकता. म्हणजे ती जी इमेज होती ChatGPT वरती जी इमेज होती ती सेम टू सेम थोडीफार सेम दिसत होती, पण इथून पूर्ण ही इमेज आहे ते एकदम चेंज करून टाकलेली आहे. आपण ह्या AI ने पूर्णपणे चेंज करून टाकलेली. तर मग ठीक आहे, मी 4 नंबरची इमेज इथून घेते. तुम्ही पाहू शकता खूप आपला जो मॉडेल आहे तो एकदम युनिक दिसत आहे आणि एकदम डिफरंट दिसत आहे. तर तुम्ही इथून डाउनलोड करू शकता ही इमेज, किंवा फुलमध्ये जर पाहायचे असेल तुम्ही चारही इमेज इथून पाहू शकता. ठीक आहे, ही इमेज आहे ती मी इथून डाउनलोड करते. ठीक आहे, ही इमेज आहे ती मी इथून डाउनलोड केलेली आहे. आपण पाहू शकतो इथे इमेज आहे ती डाउनलोडमध्ये आली असेल, आपली इमेज आहे ती डाउनलोड झालेली आहे. तसेच तुम्ही जो पुरुष घेतलेला आहे त्याचे सुद्धा 4 इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता. म्हणजे एकच मॉडेल तुम्ही 4 ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आता आपली थर्ड स्टेप आपण करत आहोत. आता मी इथे klingAI चा आपण वापर करणार आहोत. Kling.ai या वेबसाईटवरती ही जी फर्स्ट वेबसाईट दिसते klingAI ची, त्याच्यावरती आपण जाऊ शकतो. तुम्ही जर फर्स्ट टाइम जात असाल तर लॉग इन करून तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, इथे मी klingAI वरती गेलेली आहे. असा आपल्याला इंटरफेस इमेजवरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस दिसत आहे. इथे गेल्यानंतर व्हर्च्युअल ट्राय ऑन याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आणि अपलोड या बटनावरती क्लिक करायचं. अपलोड होत आहे, मॉडेलचा फोटो अपलोड झालेला आहे. आणि आपल्याला इथे आउटपुट म्हणजे इथे मल्टिपल गार्मेंट किंवा सिंगल गार्मेंट, इथे मी सिंगल गार्मेंट घेत आहे कारण मला इथे हे घ्यायचं आहे. तर मला तिला हा ड्रेस घालायचा आहे. ठीक आहे, मी इथे ओपन करते ही इमेज.
इमेज आहे ती ओपन झालेली आहे. ठीक आहे, आणि मी जनरेट या बटनावरती क्लिक करते. माझ्याकडून दोनदा क्लिक झाले म्हणून त्याने 8 इमेजेस दिलेत, म्हणजे एका क्लिकवरती आपल्याला 4 इमेजेस भेटतात. तर ठीक आहे, तुम्ही इथून कुठलीही इमेज घेऊ शकता, तुम्ही पाहू शकता. सेकंड नंबरची, तर मी तिला इथून डाउनलोड करते. ठीक आहे, ही इमेज आहे ती डाउनलोड झालेली आहे आपली. मॉडेलला जर पॅन्ट शर्ट जर घालायचं असेल तर काय करायचं, आपली इमेज आहे तिला अपलोड करायची. इमेज आहे ते अपलोड केलेले आहे आणि इथे सिंगल गार्मेंट आणि मल्टिपल गार्मेंट, इथे मल्टिपल गार्मेंट आपल्याला क्लिक करायचं आहे. आपला हा मॉडेल आहे, इथे मी मल्टिपल गार्मेंट घेते. ठीक आहे, मी ते शर्ट घेते आणि इथे सेकंड इमेज घेते, पॅन्ट घेते. ठीक आहे, मी जनरेट या बटनावरती क्लिक करते. होत आहे 4 नंबरची, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपला जो मॉडेल आहे त्याने हे जे कपडे घातलेले ते आपण पाहूया. खूप सुंदर प्रकारे दिसत आहे. ही फर्स्ट इमेज आहे, ही सेकंड आहे, ही थर्ड आहे आणि फोर्थ आहे. ठीक आहे, तर मी सेकंड नंबरची इमेज आहे तिला मी डाउनलोड करते. तर आपल्याला आता फायनल स्टेप करायची, आपला जो मॉडेल आहे तो थोडंसं मॉडेलिंग करून दाखवणार आहे, थोडंसं चालून दाखवणार आहे. Hailuo.ai ही जी वेबसाईट दिसते त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. असा आपल्याला इंटरफेस दिसत आहे Hailuo.videoचा. तर आपल्याला व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. हा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओची आपली जी chat GPTने आपल्याला जी मॉडेल दिली होती तिचा जर मी हा फोटो आहे तो अपलोड करते. हा फोटो अपलोड झालेला आहे आणि इथे आपल्याला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे, वुमन वॉकिंग असं घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जे क्रेडिट आहे 25 त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आपला जो व्हिडिओ आहे तो इथे आपल्याला आपला जो व्हिडिओ आहे तो इथे रेडी होऊन येत आहे.
अशाच प्रकारे आपल्या कुठल्याही कपड्यांची ब्रँडिंग असेल ते आपण करू शकतो. तुमच्याकडे जर मॉडेलचे जर चांगले फोटो असतील तर तुम्ही घेऊ शकता आणि खूप सुंदर प्रकारे तुम्ही इथून जे व्हिडिओचे ॲनिमेशन आहे ते करू शकता. सुरुवातीला जे सर्व जे AI आहे ते सुरुवातीला आपल्याला फ्री क्रेडिट देतात, म्हणजे आपण फ्री क्रेडिट वापरून आपण पाहू शकतो की आपल्याला रिझल्ट कसा येतो. नंतर तुम्ही त्याचे प्रो व्हर्जन तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला 25 क्रेडिट्स आपल्याला भेटतात. इथे जर आपण क्लिक केलं तर 10 सेकंड आहे ते अपग्रेड केल्यानंतर आपल्याला दिसेल, पण आता आपल्याला 6 सेकंदाची जी व्हिडिओ ॲड आहे ती दिसणार आहे. सुंदर प्रकारे ॲनिमेशन झालेलं आहे. इथून आपण डाउनलोड करू शकतो आपण. तसेच जो आपला जो दुसरा मॉडेल आहे म्हणजे जो जेंट्स मॉडेल आहे त्याचा फोटो आहे तिथून मी अपलोड करते आणि आपल्याला लिहायचं आहे मॅन वॉकिंग अँड स्माइलिंग. आपला हा जो व्हिडिओ आहे तो तयार झालेला आहे, तो आपण पाहू शकतो. खूप सुंदर प्रकारे आपल्याला ॲनिमेशन लावून दिलेलं आहे. आपली ही जी कपड्यांची जी ॲडव्हर्टाईज आहे ती आपण सुंदर प्रकारे बनवू शकतो. ठीक आहे, मी हा व्हिडिओ आहे तो डाउनलोड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.